J E E, NEET, M H T C E टीच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन STAR NEWS.
Hindu मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील पीर लाल शाहबाज कलंदर बाबांच्या उर्साच्या तयारीला मंगळवारपासून सुरुवात झाली. चुनखडी शिजवणे अर्थात भट्ट्या पेटवून याची विधिवत सुरुवात झाली.
नमस्कार. आजपासून लेंगरेगावच्या यात्रेला सुरुवात होत आहे. आज भट्ट्याचा कार्यक्रम असतो. आजपासून पंधरा दिवसाने बरोबर यात्रेचा मुख्य दिवस असतो आणि आजपासून आठ दिवसाने पाडव्यानिमित्त शिवळा यात्रेसाठीच शिवळ्याचा कार्यक्रम असतो. तरी सगळ्यांनी मिळून ही यात्रा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तरी सर्वांनी मिळून या यात्रेला भक्तिभावाने व भक्तिभावाने यात्रेची ही यात्रा या गावाला आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावे.
लेंगरे गावच्या उरसाला परंपरेप्रमाणे खऱ्या अर्थानं सुरुवात होत आहे. आज या ठिकाणी आपण पाहतोय भट्ट्या पेटलेल्या आहेत. तर या भट्ट्यामध्ये चुना शिजवला जातो. हा चुना पूर्वी देवीखिंडीच्या जावल मलिकच्या डोंगरावरून डोंगराच्या पायथ्याला काढला जात होता आणि तो चुना या ठिकाणी शेण्या, गोऱ्या किंवा शेणकूट आपण ज्याला म्हणतो त्या पेटवून त्याच्यामध्ये हा चुना शिजवला जातो आणि तो चुना परत पिराच्या दर्ग्याला चुना चढवला जातो आणि उरसाला प्रारंभ होतो. अशा पद्धतीची ही वर्षानुवर्षांची परंपरा आहे. त्या ठिकाणी इथे एक भट्टी पेटलेली आहे, तिकडे पठाणभावकीची एक आहे, पाठीमागं मुजावरांची एक आहे, अशा वेगळ्या वेगळ्या भट्ट्या आहेत. आजच्या दिवशी जे लोक लेंगरेमध्ये येतात, भट्ट्याचं दर्शन घेतात, त्यांनी संदल दिवशी देवाचं दर्शन घेण्यासाठी यावं अशी एक आख्यायिका आहे किंवा श्रद्धा आहे आणि त्या दिवशी येऊन देवदर्शन त्यांनी घेतलं पाहिजे अशी लोकांची भावना आहे. आजच्या दिवशी सुद्धा या भट्ट्या भट्ट्यासाठी मलिद्याचा नैवेद्य घेऊन गावातील ग्रामस्थ या ठिकाणी येत असतात आणि या पेटलेल्या भट्ट्याचं दर्शन घेऊन उरसाच्या कामाला सुरुवात करत असतात.
या भट्ट्या या पिरजादे, पठाण, मुजावर हे लोक या भट्ट्यामध्ये चुना शिजवत असतात आणि देवाची सेवा करण्याची एक मोठी संधी त्यांना या ठिकाणी मिळालेली आहे. त्यानंतर हा शि शिजलेला चुना गावातील मानकरी आणि ग्रामस्थांच्या समवेत वाजत वरती पिराच्या दर्ग्यावरती खडीवरती नेला जातो आणि त्यानंतर दोन तीन दिवस तो चुना चढवण्याचा कार्यक्रम होत असतो.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.